स्थानिक निवडणुकांची बैठक घेतलेली आहे. इथं सर्व ग्रामीण शहरातले सर्व कार्यकर्ते जे नवीन असतील आणि जे जुने निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते सर्वजण आज उपस्थित आहेत. आणि या बैठकीमध्ये सर्वांनी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत. आणि ह्या समस्या का मांडलेल्या आहेत तर मी मस्के साहेबांना असं सांगू इच्छिते की आमच्या कार्यकर्त्यांनी जे भोगले ते तुम्ही जर बघितलं असतं तर मग तुमच्या अंगावरही काटा आला असता. कारण जे आपण लोकसभा आणि विधानसभेला आमच्या कार्यकर्त्यांनी जवळून प्रत्येकाने दुश्मन दाव्या घेतलेल्या आहे, स्वतःची निवडणूक म्हणून सगळ्यांनी घरदार सोड, रात्र वगैरे सगळं सोडून कामधंदे केलेले आहेत आणि चोवीस तास या निवडणुकीच्या प्रचारासाठी त्यांनी दिलेले आहेत. तर अशा सर्व कार्यकर्त्यांचा तुम्ही विचार करावा. या स्थानिक निवडणुकीसाठी जे पात्र उमेदवार आहेत त्यांचे सगळ्या उमेदवारींचा तुम्ही जवळून स्वतःहून विचार करावा. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपलं पक्ष म्हणजे आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये हेवे दावे आपण न करता आपल्या कुटुंबामध्ये एखाद्यावर जर अन्याय झालेला असेल तर कुटुंब प्रमुखाला आपण त्या गोष्टीची माहिती दिली पाहिजे किंवा त्यावर काही निकष निघत असेल तर त्याच्यावर विचार केला पाहिजे. यामध्ये बबन भाऊ गीते यांचा ह्या पक्षासंदर्भात जो आपण संघर्ष, त्याग, एकनिष्ठता जवळून पाहिलेली आहे आणि त्या संदर्भात म्हणायचं तर त्यांना आपण हा न्याय मिळालाच पाहिजे. कारण प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक कुटुंबात कुटुंब म्हणून आपण जो बघतो तर हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सिंहाचा वाटा आहे. कारण पक्ष हा काही स्वतः एकटा नसतो उभारलेला, तो कार्यकर्त्याच्या जीवावरच उभारलेला असतो आणि कार्यकर्त्याचा अधिकारही तितकाच मोठा आहे. तर त्यासाठी आपल्या पक्षाचं संघटन महत्त्वाचं आहे. जर आपण संघटन केलं नाही तर हे जे वातावरण आपल्याला स्थानिक निवडणुकीचं आता सध्या आपल्याला खूप अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्या वातावरणाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. परंतु आपणच जर कुटुंबामध्ये वादविवाद करत राहिलो तर समोरच्याला तेच पाहिजे की यांचं एकत्र कुटुंब कसं विभक्त होईल याच्याकडे सगळे डोळे लावून बसलेले आहेत. तर मी राजेंना आता जे बोलले त्यांच्या डोळ्यामध्ये भाऊंसाठी जो आदर बघितला, डोळ्यात पाणी बघितलं, तर राजेंना एकच विनंती आहे की राजे आता आपल्याला रडायचं नाही तर लढायचं आहे आणि ही स्थानिक निवडणूक आपण सर्वांनी घवघवीत यश संपादन करून जिंकून दाखवायची आहे. आणि या सर्वांना, तुम्हाला सर्वांना माझ्या या स्थानिक निवडणुकीसाठी घवघवीत यश प्राप्त होण्यासाठी सर्वांना शुभेच्छा. आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.